तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आत्ता घरी आहे. घरी आत्ता जेवण बिवण केलं आणि मला पप्पांनी थोडं काम सांगितलं होतं, तर ते काम तुम्हाला सांगतो काय आहे काय नाही. तर इथं हे सगळ्या स्लीपर आहे ना, हे आम्हाला आहे का दोन दिवसात सगळ्या फिटिंग करायचं होतं. तर पप्पा आज म्हणले की ह्याच्या सगळ्यांचे साईज व्यवस्थित करून ठेव, काही कमी जास्त पडलं नाही पाहिजे, सगळं ओके करून ठेवायचं आहे. तर चला आता सगळ्यात आधी आहे का आपण यांच्या सगळ्यांची साईज काढून घेऊ. आता या किती आठ नंबरच्या दोन आहे आणि नऊ नंबरची एक आहे. तर याच्यामध्ये पण सगळ्या बाजूबाजूला काढून घेऊ. ही ही दहा नंबर, ही अकरा नंबर ठेवली बाजूला आपण. आणि इकडं कोणती ही ही परत एक दहा नंबर, एक नऊ नंबर, ही दहा नंबर, ही नऊ नऊ नाही नाही ही नऊ नंबर इकडं. ओके, तर अजून पुढं कोणते कोणते सगळं दाखवतो मी तुम्हाला. <clears throat> तर यात आहे का एक अकरा नंबर, एक दहा नंबर, ही अकरा नंबर, ही दहा नंबर आणि ही परत आठ नंबर. आठच आहे नाही, ओके आठच आहे ही. अजून ही नऊ नंबर इकडं, परत ही दहा नंबर इकडं, परत ही नऊ नंबर इकडं, परत ही नऊ नंबर इकडं, परत आठ नंबर इथं, परत अकरा नंबर इकडं, परत दहा नंबर इकडं, परत आठ नंबर इकडं. चला हे आठ नंबरच्या तेवढ्या सगळ्या किती जोड्या, ही आठ, ही बी आठ, ही आठ आणि ही आठ आणि ही आठ. तर या आठचे पाच जोडे, नऊचे पण तेवढेच असतील. एक दोन तीन चार पाच, नऊचे पण पाच आहे आणि एक दोन तीन चार पाच, दहाचे पण पाच आहे आणि अकराचे तीन आहे. तर याच्यामध्ये आहे का मी काल इथं चिटकून ठेवलेले आहे, सातशे नाही आठशे पाच चिटकवले तर आणि आठशे चिटकवले फक्त. आपल्याला नऊशे दहाचे अकराचे आहे का हे तीन चिटकवायचे आहेत आत्ता. तर नऊचे काही सोल नाही आहे, नऊचे मला घासून आणायला लागते सोल. तसं पप्पा कसं काही बोलले हो काही तर नऊचे आहे तर बघूया पाच जोड आहे का नाही, मग आपलं काम जरा सोपं होईल. एक हे दोन, हे तीन, चार आणि पाच. तर चला नऊचं काही घासायची गरज नाही आपल्याला, नऊचे आहे साईज. आणि दहाचं आता बघायला लागेल मला दहाचं आहे का नाही, तसे दहाचे नसतेनच. बघू आपण एकदा. इकडे सगळे सोल आहे, याच्यामध्ये दहा नंबर, हा अकराचे पण आहे बुवा तीन. थांबा बघू, एक दोन नाही अकराचे नाही, हे आठचं आहे, अकराचे दोनच आहे. तर एक चिटकायला लागणार आपल्याला, तर एक घेऊ आपण इथून.
तर इकडं आहे का आठचं झालं, नऊचं झालं, अकराचं झालं, आता दहाचं राहिलंय. तर चला दहाचं बघू आपण आहे का नाही कुठं, मग तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आपल्याला आहे का सगळी साईज भेटली, काही घासायची गरज नाही आता. तर काही थोडे जोडांचं आहे का टाच चिटकवायचं राहिलं तेवढं चा टाचा आपण चिटकून घेऊ. हे बघा हे आठचे पाच, नऊचे पाच, दहाचे पाच आणि अकराचे तीन आहे का, हे सगळे बरोबर आहे. तर हे दहाचे नऊचे टाच आपल्याला चिटकवायला लागत आहे आणि अकरा नंबरच्या एका जोडाचे ताट चिटकवायला लागन. आणि आता जी साईज काढायसाठी घ्या खाली काढलेल्या चपला आहे का हे सगळ्या व्यवस्थित मला ठेवायला लागन. मित्रांनो चपला आपण ठेवला सगळीकडं आणि आता आपला मोबाईल आहे का ह्याला अटॅच करू आणि नंतर आहे का हे सगळं जे आपलं टा टाचा चिटकवायच्यात ना त्या सगळ्यांना सोलला आपल्या सुलेचन लावायला आहे का आपण आहे का सुरुवात करू. तर इथं आहे सुलेचनचा डब्बा, या ठेवूया इकडं, बाटली ठेवूया इकडं. आधी नऊ नंबरचं चिटको आणि मग दहा नंबरचं चिटको. तर चला मी मोबाईल ठेवतो, मग भेटतो. मी मोबाईल ठेवलाय तिकडे व्यवस्थित सेट करून. तर आता सगळ्यात आधी थोडं थोडं आपण आहे का हे पुसून घेऊ, कारण की त्याच्यावर धूळ बसलेली आहे. मग कसं साफ झालं व्यवस्थित पॅक चिटकून जाईल ते. तर चला पुसून घेतले आहे सगळं आता एकदम ओके मध्ये पुसले, काय विषय नाही. आणि थोडंसं टाच आपण पुसून घेऊ. टाचांना पण कट मारायचा आहे, कारण की सगळ्या टाच आहे का जॉईंट आहे ना, तर त्याला पण आपण कट मारू आणि मग सुलेचन लावायला सुरुवात करू. तर चला सगळं पुसून घेऊ आता. पुसून पण झालं आपलं काम, लय पटापट असते. तर घेऊ आता सुलेचन लावायला ह्याला. तर मित्रांनो सगळ्या नऊ नंबरच्या पाच जोडांना आहे का टाचांना सुलेचन लावून झालं आहे. आता हे थोडं सुकलं का पटापट आपण चिटकून घेऊ आणि नंतर त्या दहा नंबरच्याला सुलेचन लावू. तर सुकलं हे सगळं आपण आता चिटकून घेऊ पटापट, काही विषय नाही राहायचा.
तर हे सगळं आहे का आपलं चिटकून झालेलं आहे. आता दहा नंबरचे चिटकून घेऊ आणि मग भेटू डायरेक्ट. तर आपले सोलला टाचा आहे का चिटकून झाले, तर आता हे सगळं व्यवस्थित इकडं ठेवून देऊ. आणि आता आहे का दुकानावर जाऊ, कारण की दुकानावर पण काय आपल्याला शेटा घासायचे चपलांचे खालचे, तर तेवढे शेटा घेऊ घासून घेऊ, नंतर घरी आणून ठेवू. सगळ्यात आधी मला लय लागली तहान, पाणी हो कुठे गेली? ओके चला पाणी पिऊ, लगेच जाऊन दुकानावर आपण. आणि असं बर्फाचं पाणी पितो मी, गार पाणी प्यायलाच तहान जाते मी. तर मित्रांनो आपण आहे का हे शीट घासवतोय, तर शीट घासून झाले आहे आपले सगळे. आणि संध्याकाळी आता आठ वाजले तर, आणि बाहेरचे सगळे दुकानं बंद झाले तर का चालू आहे काय माहिती. इकडं मोबाईल शॉप चालू आहे आणि इकडं आपलं शेजारचं एक चालू आहे. चला हे घेऊन आहे का आपण जाऊ घरी आणि करू दुकान बंद आता. आणि उद्या आपलं आहे का एवढे सोल घासायचे, तर हे दहा नंबरचे तर आणि हे नऊ नंबरचे. तसे आज घरी होते म्हणून आपल्या काही घासाची गरज नाही लागली. आणि असं माल पडला दुकानामध्ये किती. तर चला जाऊ आता घरी आणि व्हिडिओ बघतो किती झाले किती नाही, एडिट करायचे अजून आपल्याला. मित्रांनो आता मी चाललोय पाणी आणायला, तर जाऊ प्रत्येकला फोन करून बोलू येतोय का नाही पाहू, आणि नंतर आपण येऊ पाणी घेऊन. आणि रस्ता बघा सुनसान रस्ता आहे. तर चला मी प्रत्येकला फोन लावतो आता.
मामीचं मामी आणि कलिंगड सारखे.
नाही, ह्या कलिंगड वहिनी एकट्याच खाणार आहेत. नाही, त्या म्हणल्या लहान तर आहे.
का
कापा कापा, पण लाल नाही, लाल नाही तर कसं आहे?
हो लाल आहे, लाल आहे, लय नाही लाल.
लय नाहीये. आणि चमचा घ्यायच्या बाई आमच्या पुरी, आणि ते तसंच खायच्या.
चांगलं आहे ते, असं कट झाल्यामुळे तसं दिसतंय तसं. काय कलिंगड मध्ये बिया निघत असेल काय?
काप.
लय लाल निघले, लय लाल निघले ना तर ते औषध सोडलेले असते.
काहीतरी बोला मी असं कापी ते आता.
तर
होय, कलिंगड कापी ते बोलायचं ना, मी कलिंगड कापते
नाही, ते ते कलाकार बोलणार आपण.
ते बरोबर करतोय.
ते तेच नाही बोलायला लागत.
येतंय म्हणले. हा, त्याला लय नाद आहे व्हिडिओ बनवायचा.
ते पण सरळ नाही येत.
काय?
सुरी वाकली.
वाटली का?
कापा कापा.
खुर्ची देऊ तुला. ऐ
पाणी सांगा पाणी.
इकडून धर ना, त्या
मी काय ना.
आहे ना मिठाचं इथं.
मामीचा तोंड दिसना त्याच्यात.
मामी,
दिसतंय ना तोंड.
आता मामीचा व्हिडिओ युट्यूबला जातोय.
दाता बीता नाही दाता बीता दिसा.
मामी, लाईक करा म्हणा.
आणि असं कलिंगड कापायला ही बाई घेऊन जा.
आज
आणि एकटीच काय, कोणाला द्यायची नाही, कुणीच तुम्हाला बोलवायचं नाही.
आज
त्याने असं केलं, माझी मामी आणि कलिंगड सारखंच आहे.
लयच फॉलोअर्स वाढते ना आता.
असं टाकले त्यांनी, माझी मामी आणि कलिंगड सारखंच आहे. जाडी दात.
नाही रे बाबा, काय नाही, तसं नाही केलं मी.
नाही नाही,
नको रे, हसते लई.
खायचं का?
त्याच्या पुढे करा ना बारीक बारीक, हेच खाऊ सगळे मीठ टाकून.
लय भारी.
गोड आहे ना? लय लाल निघलेला असला ना ते येऊन
कलिंगड द्या ना वहिनीला संपू दे बाय.
एवढं सगळं कलिंगड खाल्ले आमच्या मामीने.
हे हे बघ, हे बघ, हे बघ.
हा,
त्यांना लय आवडत आहे.
त्यांना लय आवडते, अजून पण कापी त्यात.
तसं काय नाही.
तुमच्याकडे कलिंगड असले तर आमच्या मामीला नाही हे काय.
पाठवून द्या.
आम्ही विकत घेऊ, फुकट नको. ही देती नाही.
अर्चना सासरा कलिंगड किती नाही दुकानापाशी कलिंगडचं स्टॉल लावला त्यांनी.
हा, कुणी?
अच्छा, मीठ टाका.
अर्चना सासरा.
हा ना,
हम्म.
मीठ टाकलं.
अर्चना सासरा स्टॉल लावला.
तुमच्या ह्याच्यातलं खाल्लं मी. मीठ टाकलं, मीठ टाकलं.
निघलं निघलं.
टाकले ना.
मामाच्या ह्याच्यात नाही टाकलं, मी असं काम बघितलं त्याला.
माझ्या अंगावर मीठ उधळत आहे समजा.
फॅनच्या हवेने.
समजायने खाल्लंय, माझ्या एकटीचं नाव आलंय पेपर.
जुन्या नाश्त्याचं ना, जुन्या नाश्त्याचं राहूच वाटा नाही आता, खरं सांगायचं म्हणजे.
नाही भाऊ, तसं बी नाही. हे.